तेलंगणाची राजधानी मेरपेट ठाण्यामध्ये एक गुरुमूर्ती आणि माधवी नावाचे गृहस्थ राहत होते. लग्नाला जवळजवळ 13 वर्षे झाली होती. दोघांमध्ये खूप चांगलं वातावरण, त्याचबरोबर जवळजवळ 13 वर्ष लग्नाला झाल्या असल्यामुळे सगळं काही व्यवस्थित सुरू होतं. गुरुमूर्ती माधवीसोबत लग्न करून खूप खुश होता. माधवीला गुरुमूर्ती ज्या ठिकाणी नोकरीला असायचा त्या ठिकाणी तो घेऊन जात नव्हता. माधवीला बिलकुल आपल्या सासू सासऱ्यांसोबत राहायला आवडत नव्हतं. तिला आपल्या नवऱ्यांसोबत नोकरीला ज्या ठिकाणी असेल तिथं राहायला आवडत होतं. गुरुमूर्तीला हे मान्य नसतं. माधवी असंच आंध्र प्रदेशमधल्या प्रकाश सोसायटीमध्ये आपल्या सासू सासऱ्यांबरोबर राहत होती. माधवीला 2 मुलं होतात, मुलगी आणि मुलगा. नवरा 5 वर्ष सेनेमध्ये काम केल्यानंतर रिटायर्ड होतो. माधवी पैशावरून खूप त्रस्त राहायची. त्याचबरोबर जो गुरुमूर्ती असतो तो माधवीला प्रत्येक वेळेस तो संशय घ्यायचा, तिचं कुठेतरी चक्कर चालू आहे असं गुरुमूर्तीला वाटायचं. गुरुमूर्ती माधवीला विचारायचा की तू कोणासोबत तुझं चक्कर चालू आहे का, मला सांग. माधवी बोलायची नाही. मग गुरुमूर्तीनं माधवीला ठिकाणी लावायचं ठरवलं, म्हणजेच तिला मारायचं ठरवलं. 15 जानेवारी 2025ला आपल्या नवऱ्याला माधवी विचारती, मी माझ्या आईवडिलांकडे मला जायचं आहे. पण गुरुमूर्ती या गोष्टीला बिलकुल नकार देतो. तो लगेच आपल्या सासूला कॉल करतो, कारण माधवी आणि गुरुमूर्तीमध्ये भांडणं झालेली असते. त्याच रागात गुरुमूर्ती सासूला कॉल करून धमकी देतो, तुमच्या मुलीला नीट समजून सांगा, नाहीतर माझ्या इतकं वाईट नाही. पण सासूला त्यामधलं काहीही समजत नाही. काही वेळानंतर माधवीची आई माधवीला कॉल करते आणि बोलते, गुरुमूर्ती आणि तुमच्यात काही झालंय का? माधवी बोलते, नाही, काय झालं? तर माधवीची आई बोलते, मला त्यांचा फोन आला होता आणि ते बिलकुल काहीतरीच वेगळं बडबडत होते. तुमच्या मुलीला समजून सांगा, तुम्ही व्यवस्थित आहे का, असं प्रत्येक गोष्ट विचारत होते. तर माधवी बोलते, हो, त्यांचं नको तू टेन्शन घेऊ आई, मी व्यवस्थित आहे, मी बघते बरोबर, तू टेन्शन घेऊ नको. त्यानंतर माधवीची आई फोन कट करते आणि काही वेळानंतर पुन्हा गुरुमूर्तीचा आपल्या सासूला कॉल येतो आणि सांगतो, तुम्ही तुमच्या मुलीला नीट समजून सांगा, तुमच्या जवळच्या नातेवाईकासोबत तिचं लफडं चालू आहे आणि तुमची मुलगी चांगल्या चालीची नाही आहे असं सांगतो. त्यानंतर सासू आणि जावई जेव्हा सासूला हे सगळं सांगतो त्यावेळेस ते बोलतात, तुम्ही टेन्शन घेऊ नका जावई बापू, मी माधवीला समजून सांगते. त्यानंतर फोन कट होतो. त्यानंतर माधवीची आई माधवीला कॉल करते आणि विचारते, जावई बापूंचा फोन आला होता, काय झालं आहे नेमकं तुमच्यामध्ये? तर माधवी आईला सांगते, काही नाही आई, उगाच तू टेन्शन घेऊ नको. नंतर फोन बंद करून ठेवून देते. काही वेळानंतर पुन्हा गुरुमूर्तीचा कॉल सासूला कॉल येतो. सासूबाई बोलतात, जावई बापू परत परत कशासाठी कॉल करते? त्यानंतर माधवीची आई फोन उचलते. जावई बापू बोला. गुरुमूर्ती बोलतो, माधवी घरी नाही आहे, तुमच्याकडे आली आहे का? तर माधवीची आई बोलते, नाही, इकडं तर नाही आली, मी शोधते तिला कुठे असली तर पाहुण्याकडे. तर माधवीची आई माधवीला सगळीकडे शोधते. त्यानंतर ती गुरुमूर्तीच्या घरी जाण्यासाठी निघते. मग ती खाली येऊन विचारते आजूबाजूच्या लोकांना की माधवीला तुम्ही इथं परवा 9 वाजता कुठे बघितलं का? तर त्यानंतर आजूबाजूचे लोक बोलतात, आम्हाला ती 9-10च्या दरम्यान दिसली, त्यानंतर पुन्हा दिसलीच नाही. माधवीची आई खूप घाबरते आणि ती पोलीस कंप्लेंट करायला पोलीस स्टेशनमध्ये जाते. गुरुमूर्तीचा चुलता असाच गुरुमूर्तीला विचारतो, माधवी कुठे आहे? थोडी जेव्हा चुलता जबरदस्ती करतो, त्यानंतर तो माधवीचं काय केलं काय झालं ते सगळं काही सांगायला लागतो. तो सांगतो की माझे आणि माधवीचे भांडण सुरू होते. गुरुमूर्ती त्याच्या चुलत्यांना सांगतो, माझं आणि तिचं भांडणं चालू होते. मी ज्यावेळेस माझ्या आईला तुम्ही फोन का केला असं विचारलं, त्यानंतर त्यांनी सांगितलं की पाहुण्यासोबत काहीतरी चालू आहे असं सांगितलं. त्यानंतर त्यावरूनच आमच्या दोघांमध्ये खूप भांडणं झाले. मी माधवीला जोरामध्ये कानाखाली दिली. माधवी भिंतीवर जाऊन पडली आणि रागामध्ये मी 5 ते 6 वेळेस तिचं डोकं भिंतीला आदळलं. माधवी बेशुद्ध होते. पण गुरुमूर्ती खूप घाबरतो. त्याला वाटतं माधवी जर शुद्धीवर आली आणि आपल्या आईसोबत पोलीस स्टेशनला गेली, कंप्लेंट केली तर मला जेलमध्ये जावे लागेल. त्या भीतीने गुरुमूर्ती माधवीचा गळा दाबून हत्या करतो. त्यानंतर त्याच्यापुढे एक प्रश्न राहतो की माधवीचं शरीराचं करायचं काय? त्यानंतर गुरुमूर्ती ठरवतो, तो शरीराचे बाथरूममध्ये जाऊन तुकडे करतो. त्यानंतर माधवीच्या शरीराला शिजवून त्याची पावडर तयार करतो आणि ती माशांना खाऊ घालतो. अशा पद्धतीनं गुरुमूर्ती माधवीच्या शरीराची विल्हेवाट लावतो. हे सगळं जेव्हा गुरुमूर्तीच्या चुलत्यांना समजतं तेव्हा ते गुरुमूर्तीला बोलतात, तू हे काय केलंय, तुला कळतंय का तू काय करतोय? त्यानंतर गुरुमूर्ती बोलतो, माझी सहनशीलता संपली आहे, त्यामुळेच मी हे पाऊल उचललं होतं. त्यानंतर गुरुमूर्तीचं चुलते वेळ न वाया घालवता पोलिसांकडे जातात. पोलिसांना जो प्रकार झाला आहे तो सांगतात. गुरुमूर्तीला पोलीस ताब्यामध्ये घेतात. गुरुमूर्तीवर पोलीस कारवाई करतात. आता पोलिसांच्या ताब्यामध्ये गुरुमूर्ती आहे. कोर्टाकडून केस सुरू आहे. त्याचबरोबर मित्र हो, ही घटना एक सत्य घटनेवर आधारित आहे. त्याचबरोबर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या.